आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये महिलांसंबंधीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. पुण्यात तरुणीवर एकतर्फी प्रेमातून ब्लेडने वार करण्याची धमकी दिल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. तू माझी झाली नाही तर मी तुला कोणाचीच होऊ देणार नाही, असं म्हणत तरुणीला ब्लेडने वार करण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी एकावर सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या धमकीनंतर तरुणीने यासंबंधी तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार दीपक प्रकाश गायकवाड याच्यावर विनयभंगासह धमकी दिल्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केला आहे. पुण्यातील धायरी परिसरात ही घटना घडली. साधारण दीड महिना तरुण तरुणीला धमकी देत असल्याची माहिती समोर आली. तरुणीला रस्त्यात अडवून जबरदस्तीने अंधारात नेत तिच्यासोबत असभ्य वर्तन आरोपीने केले. त्याचबरोबर तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुझ्यावर ब्लेडने वार करीन, तू माझी झाली नाही तर मी कोणाचीच होऊ देणार नाही, अशी धमकी दिली होती. या प्रकारानंतर तरुणीने पोलिसांमध्ये धाव घेतली. पोलिसांनी आरोपी दीपक गायकवाड याच्यावर कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन नुसार गुन्हा दाखल केलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.